नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण घरच्या घरी आपल्या शेळ्यांच्या पिल्ल्याला प्लॅटफॉर्म शेड बनवत आहोत. तर बघा, त्याचं पूर्ण काम झाल्यानंतर पण आपण व्हिडिओ बनवू, पण आपण हे विशेष म्हणजे आपण घरच्या घरी बनवत आहोत. सगळं आपण लाकडं वगैरे आपण थोडेसे विकत आणून, अँगल विकत आणून आपण घरच्या घरी काम चालू केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण कशा रीती ते काम करत आहोत. इकडे घ्या पुढं. आपण अशी फळ्या टाकून घेतल्या. डायरेक्ट याला एका एका याला स्क्रू न मारता आपण डायरेक्ट अशी एक फळी ठेवून मग त्याच्यावरती आपण स्क्रू मारणार आहोत. आणि काम एकदम मजबूती काम झालेलं आहे. हे बघा, असं ठेवलं, त्याच्यानंतर डायरेक्ट आपण स्क्रू इथं याच्यामध्ये स्क्रू टाकत आहोत आणि स्क्रू मारतायत आपण. थोडीशी शेतामध्ये लोट कमी असल्यामुळे मशीन दमाने चालत आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ते करत आहोत. इकडं सगळीकडं दाखवून असं चारी साईडला. हे आपलं अंतर असं 10 बाय असं 10 फूट आहे आणि असं हे एका इथे 4 फूट, म्हणजे 4 4 8 फूट असं बनवणार आहोत आणि 10 फूट असं आपण असे या साईडला आता एक झालं, परत इकडे या साईडला एक टाकणार आहोत. बघा, ही जी साईड सुटलेली आहे या साईडला पण एक आपण फळ्या टाकणार आहोत. तर असं एक आपलं जवळपास 8 फूट अशी जागा निघणार आहे आणि पिल्लासाठी आपण एवढं कंपार्टमेंट करायचं चालू आहे आपलं. तर आता अर्ध्याचं तर काम झालं आहे आपलं. आता पुढं जसं काम होईल तसं आपण तुम्हाला दाखवत राहू. तर ओके, तर आपल्या बऱ्याचशा शेळ्या वेलेल्या आहे आता. तिकडे एक पिल्लू बसलं, पलीकडे पिल्लं आहे. सगळे पिल्लं आता मोकळे सोडलेले आपण, कारण की आपल्याला पिल्लांसाठी इकडं जागा बनवायची, त्याच्यामुळं आपण जास्त याच्यात अंतर नाही ठेवलं, कारण की पिल्लाला थंडी नाही वाजली पाहिजे. त्या साईडला अंतर ठेवलं लेंडी खाली पडासाठी. या साईडला थोडंसं कसं पॅक ठेवलं, कारण की इथं पिल्लं बसल्यानंतर खाली त्यांना खालून थंडी पण नाही आली पाहिजे. तर पुढचा व्हिडिओ आपण बनवू पूर्ण काम फायनल झाल्यानंतर. धन्यवाद.